नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त, त्याचप्रमाणे माजी आमदार दीप्तीताई चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त बोपोडीमध्ये आज मोफत दंत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये आता आपण जाऊयात त्याच्या उद्घाटन समारोहात.
नमस्कार, मी दीप्ती चौधरी. या ठिकाणी आज राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त दंत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. आजकाल दातांचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे आणि खूप खर्चिक असं हे दाताचं नेहमी उपचार असतात आणि त्यासाठी सर्वसामान्यांना एक मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि त्यांचे उपचार या ठिकाणी व्हावेत या दृष्टीनं आम्ही आज या ठिकाणी पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं राजेंद्र भुतडा असतील, विशाल जाधव असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व आमचे काँग्रेसचे नेते ज्योतिष परदेशी, त्याचप्रमाणे टेके, अनेक लोक आहेत काँग्रेसचे की ज्यांनी सर्वांनी मिळून आज या ठिकाणी बोपोडीला हे आरोग्य शिबिर दातांचं ठेवलेलं आहे आणि अभूतपूर्व असा त्या ठिकाणी रिस्पॉन्स मिळतोय. म्हणजे सकाळी आम्ही खरं तर दहाची वेळ ठेवली होती, पण आत्तापर्यंत एक तीस चाळीस लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, काही उपचार घेत आहेत आणि निश्चितपणाने खूप चांगला प्रतिसाद या शिबिराला मिळालेला आहे आणि गोरगरीब लोकांसाठी मला वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी या आरोग्य शिबिराला मी शुभेच्छा देते.
नमस्कार. पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व बोपोडी ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आपण रंगनाथ कॉलेज व आम्ही मिळून एक दंत शिबिर घेतलेलं आहे. एकोणीस तारीख राहुलजी गांधी यांचा वाढदिवस, तसेच वीस तारीख माजी आमदार व माजी महापौर दीप्तीताई चौधरी यांचा वाढदिवस, याचं औचित्य साधून हे दंत शिबिर घेतलेलं आहे. दंत शिबिर घेण्यामागचा उद्देश हाच आहे की दातांमुळं बरेचसे आजार उद्भवत असतात आणि ते योग्य वेळी निदान झाले तर लोकांना त्याचा फायदा होईल आणि लोक दातांसाठी निष्काळजीपणा करत असतात, तो तो निष्काळजीपणा करून त्यांना योग्य वेळी योग्य सल्ला मिळणं ह्या उद्देशाने हा हे शिबिर घेतलेलं आहे. ह्या शिबिरासाठी आमचे ब्लॉक अध्यक्ष विशालजी जाधव असतील, ज्योती परदेशी असतील व अनिलजी पवार असेल व इतर सर्व कार्यकर्ते असतील, प्रशांतजी टेके असतील, गणेश लालबेगी असेल, अजित थेरे असतील, या सर्वांनी कष्ट घेऊन एक शिबिर घेतलेला आहे. या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लोकांना घेतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, बोपोडी ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीनं सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त व आमच्या नेत्या दीप्तीताई चौधरी माजी आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण बोपोडी भागामध्ये डेंटल कॅम्प घेत आहे. दातांचे त मोफत तपासणी, त्या मोफत तपासणीसाठी सकाळपासून आपल्याला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. प्रतिसाद देत असताना त्यांचाही मनापासून आभार मानतो आणि बोपोडीतील सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी चांगल्या प्रकारे कॅम्प अरेंज केला, त्याबद्दल मी त्यांचाही मनापासून आभार मानतो. आणि कॅम्पला आलेल्या आमच्या अभय छाजेड साहेब असतील, दीप्तीताई असतील, श्रीकांतजी पाटील असतील, राजेंद्र भुताड असतील, ज्ञानेश्वर मोकळे, हे सर्व कार्यकर्ते यांचे मनापासून आभार मानतो.
या देशाचे विरोधी पक्ष नेते माननीय राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आज बोपोडी परिसरामध्ये दातांचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि राहुल गांधींच्या वाढदिवसाबरोबर या भागातल्या ज्येष्ठ काँग्रेसच्या नेत्या आणि माजी आमदार दीप्ती चौधरी यांचा देखील वीस तारखेला वाढदिवस आहे. हे दोन्ही निमित्त साधून या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी मनापासून या उपक्रमाला शुभेच्छा देतो. या परिसरातल्या लोकांना नक्की त्याचा फायदा मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
या दंतचिकित्सा शिबिराचं उद्घाटन काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अभयजी छाजेड यांच्या हस्ते होत आहे आणि या वेळी दीप्तीताई चौधरी आहेत, श्रीकांतजी पाटील आहेत, राजेंद्र भुतडा हे आयोजक आहेत आणि या आरोग्य शिबिरामध्ये कशी कशी अरेंजमेंट केलेली आहे याची पाहणी यावेळेस होत आहे. संदीप,
चेक करत आहे. दाखवा दाखवा.
मी बाकी बाकी करतो आहे पण इथं.
आहे आहे रे विशाल.
ये रिसेशन यहाँ पे उनकी सेंसिटिविटी हो रही है।
ज्याचे असेल ते.
म्हणजे अनुकेत लोक.